फायटिंग. सातारा संस्थांचे गॅझेट घ्या, ही सरकारकडे आपली मागणी. हैदराबादमध्ये म्हणजे ज्यावेळेस नागपूरचं अधिवेशन झालं त्यावेळेस सांगितलं होतं 25 खोल्या हैदराबादला पुरावे सापडले, त्याला 3.25 महिने झाले. त्याचं काय झालं? खोल्यात उचलून नेल्या का कोणी? निजाम भोवनी त्या टायमाला लिहून ठेवलंय 25 खोल्या भरून. ते आणायचं काम कोणाचं आहे? तुम्हीच सांगितलंय. तुम्ही जर म्हणले आम्ही म्हणलो नाही तर आपला जो पुरावा आहे लगेच मराठ्यांना देतो, मराठा तुम्हाला देऊ शकतो. तुम्हीच म्हणले. फोन करीना आम्हाला ते सध्या फोन करीना, फुल टेन्शन मध्ये दुसरीकडे करते. थोड्या टायमात सांगतो कुंकर कुंकर काय केलं रती ते रात्रीचं बरं का. त्यांना वाटलं गोधडी झोपतो. भुजबळ तुला नाही कळायचं मी गोधडीत कम झोपतो. मी गोधडीत झोपलो की तुमचा सगळ्याचा खिमा तपासून बघतो, कोणी कणी काय काय केलंय दिवसभर सगळं मी सोयीला लावतो. तो जर मग नुसते रजिस्टर वाचले ना तो टेन्शन मध्ये येशील. आमच्या पोऱ्या कोणत्या पोराने आंतरवालीतून जाऊन तिकडे जाऊन भजे खाल्लेत हे सुद्धा मी लिहिलेलं कोणा संग खाल्लेत, इतकं बारीक ध्यान ठेवतो मी. आणि तो बी कोणाकोणाला आमच्या लोकांना फोडितो हे मला माहिती. तो राज्यात कोणते कोणते आंदोलन काय काय देऊन उभा केलं हे बी मला माहिती. तुला 100% मेंदू बदलावा लागेल मी जर सांगायला लागलो. तुला वाटतोय मी बारीक. आपली चौथी मागणी आहे, तिसरी लक्षात आली ना हैदराबादच्या गॅजेटसह. न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ द्यायची, मराठवाड्यातल्या नोंदी त्यांनी शोधायच्या, मराठवाड्यासह महाराष्ट्राच्या. तुम्ही प्रत्येक तालुक्याला समिती केली आणि त्या समितीला सांगितलं तुम्ही तालुका स्तरावर काम करा आणि आम्हाला आढावा द्या. शिंदे समितीला प्रत्येक तालुक्यातल्या ज्या तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समित्या केल्यात आणि PIच्या अध्यक्षतेखाली समित्या केल्यात, यांनी आतापर्यंत नेमके समितीला अहवाल दिलेत किती? तुम्ही नेमकं खाली काय काम केलं? नोंदी सापडल्या का तहसीलदार PIनी? त्यांनी नोंद मोडी लिपीचे अभ्यास घेऊन हिंडले का? गावं तुम्ही शोधलेत का? मग तुम्ही 2.5 महिने 24 डिसेंबर पासून केलं काय?
तुम्ही गावागावात नोंदी मिळाल्या त्यांची यादी लावली का? हे सगळे काम समितीला नुसती मुदत वाढ नको मग आम्हाला. समितीनं बारीक या समितीवर लक्ष ठेवून त्यांच्याकडून काम करून घेणं गरजेचं आहे. नुसती मुदत वाढ देऊन काय करता तुम्ही? मुदत वाढ दिली 29 तारखेपर्यंत उद्याच्या 2 महिन्याची, पण 24 डिसेंबर पासून 21 फेब्रुवारी पर्यंत समितीनं केलं काय? किती नोंदी सापडल्या? समितीसह तालुका स्तरावरच्या असणाऱ्या समित्यांनी काय काय काम केलं? मग त्या नेमल्या कशा? राज्य आमच्या पैशावर चालतंय, नुसते आमचे पैसे नसते तर काय मग तुम्ही मायबाप मराठ्यांना याच्यावर बारीक लक्ष ठेवा. त्यामुळे समितीची जर मुदतवाढ वाढली तर समितीनं सुद्धा काम केलं पाहिजे, तालुका स्तराच्या सुद्धा. याच्यासाठी सुद्धा सरकारनं आज ऐकते, त्यांनी त्यांच्या मागे कोणतरी आलेला आहे म्हणून ते गडबडीत येत, पण त्यांनी वॉररूमला एक दोन मंत्री बसून ठेवले. तो काय म्हणतो ऐका लिहून घ्या, सचिव सुद्धा. त्यामुळे तुम्ही ऐकता मला माहिती आहे, तुम्ही लिहून घ्या आणि ह्या मागण्याचं काम सुरू करा. तुम्ही देवस्थानाचे पुरावे घेऊन म्हणले होते राज्यभरातले, घेतले का? घेतलेच नाही. तुम्ही घेतले असते तर नोंदी मराठ्यांच्या आणखी वाढल्या असते. मी तुम्हाला त्र्यंबकेश्वरच्या 22 खोल्या दिल्या. तुम्ही जर ते आतापर्यंत स्वीकारले असत्या तर कमीत कमी 40 लाख मराठ्यांना त्याच्यातून आतापर्यंत फायदा झाला असता. 40 लाख. तुम्ही का नाही घेतलं? परत म्हणता आम्हाला लय बोलतेत आणि वेळ देत नाही. तुम्हाला बोलत कवर नाहीत आम्ही. तुम्ही दिलेल्या वेळेपर्यंत, आम्ही दिलेल्या वेळेत आम्ही तुम्हाला प्रसिद्ध सुद्धा काढीत नाही, तुमची किंमत करतो. पण वेळ बी जातो तरी तुम्ही म्हणता आमचं ऐकत नाही तर वेळ देत नाहीत म्हणजे काय? मग तुमचं म्हणणं आहे का तुमच्या तर भांडे घासायला यावं आम्ही, तुमचे जे साल धराव आणि माझ्या जातीला मी वाऱ्यावर सोडून द्यावं? माझी जात खूप वर्षानंतर, खूप सालानंतर, दशकानंतर एक आली. मी जातीला सोडित नसतो, जात बी मला सोडित नसते. आता तुमचे स्वप्न मेले असेच. आता तुम्ही फक्त स्वप्नच बघा आणि त्याला म्हणा मग गोधडी नाही तुला बी चांगले स्वप्न पडते. माझ्या गोधडीत चांगले स्वप्न असते, यार पाडून करी जाऊ नको. या गोधडीतलं स्वप्न पडलं तर तुला नऊ तरुण येईल चांगलं, तो पांढरे केस काळे होऊ शकते. शहाणा होय आणि कांदे खायचं बंद कर. कांदे कवर खातो, गेले डोळे खासड धावायला लागले तो हे फार, आणि माझ्या गोधडीचं काढी तो. परत ते म्हणतो मंत्र्याला, ते माझ्या मागं लागत. हा बघ, मग मला असं बोलत, मग मी मागं नाही लागणार तर काय करणार आहे? तुम्हाला म्हणल्यावर तुम्ही लागणार का नाही? मला नाही सहन होत, कारण मी निंदा नाही कोणाचा, एक रुपयाचा लाजिंदार नाही पाठ्या.
आपल्याला लागत खापकून, कारण जो काही घेतलेलं खाल्लेलं पेलेलं असतो तो खाली मान घालून चालू शकतो. हे पट्ट्या कवा बी ताईट मानानं चालणार आहे, कारण खानदानी तुमच्या रक्ताचा आहे. मरण पण मान झुकून चालणार नाही कवा. तुला काय कळायचं माझ्या गोधडीची किंमत? तो पोर ऐकलं तरी बी माझे लोक तुला माझी गोधडी कधी द्यायची नाही. हा.
पोरं विकले तरी द्यायची नाही. पोरं काय, पोरं काय.